MG ग्रुपच्या वतीने वारकऱ्यांना चहा वाटप. टेंभुर्णी शहर प्रतिनिधी. MG ग्रुप कला क्रीडा व संस्कृती मंडळ टेंभुर्णी यांच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी पंढरपूरला पायी चालत जाणाऱ्या वारकऱ्यांना मोफत चहाचे वाटप करण्यात आले. सन 2009 पासून आजतागायत 2024 पर्यंत MG ग्रुपच्या वतीने हा उपक्रम दरवर्षी राबवला जातो. यंदाच्या वर्षी हजारो वारकऱ्यांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. या उपक्रमाची सुरुवात टेंभुर्णीचे माजी सरपंच प्रमोदजी कुठे यांच्या हस्ते पांडुरंगाच्या फोटोला हार व नारळ वाढवून करण्यात आला. यावेळी MG ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष विजय कोकाटे म्हणाले की गत 2 वर्षापासून कोरोना महामारीमुळे आषाढी वारी झालीच नाही, त्यामुळे वारकऱ्यांच्या या सेवेमध्ये 2 वर्षाचा खंड पडला होता. परंतु 2009 पासून जो हा उपक्रम राबवला जातो तो यापुढेही अशाच प्रकारे दरवर्षी राबवला जाईल. यावेळी उपस्थित कुटे पार्टीचे नेते विलास देशमुख, चव्हाणवाडी टेंभुर्णी ग्रामपंचायत सदस्य सुभाष इंदलकर, नाभिक समाजाचे अध्यक्ष योगेश साळुंखे, माजी ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर सोमनाथ साळुंखे, राजू शेठ येवले, अजय कांबळे, सोमनाथ नलवडे, राजेंद्र जगताप, नितीन चव्हाण, जमाल काझी, समीर नाईकनवरे, अविनाश धोत्रे, सौदागर साळुंखे, बबलू सोनवणे, महेश धोत्रे, किशोर पोळ, बाबासाहेब नारायणकर, विकास धोत्रे, आकाश सोनवणे, शंभू पवार, पांडुरंग कदम, कैलास आतकर, अजय कोकाटे, मयूर माने, रणजित पवार. यावेळी इतर पदाधिकारी व सदस्य तसेच मित्रपरिवार मोठ्या प्रमाणात उपस्थित होता.